नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते आणि सर्व TV9च्या प्रेक्षकांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री पुरस्कारांची घोषणा झाली आणि या पुरस्कारांमध्ये महाराष्ट्राच्या रत्नांचा दबदबा हा प्रकर्षाने दिसून आला, कारण 112 नावांमध्ये तब्बल 12 नावं ही महाराष्ट्राची आहेत आणि एवढे पुरस्कार मिळवणारं महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे. आणि विशेष म्हणजे ज्या 4 जणांना पद्मविभूषण जाहीर करण्यात आलंय त्यामध्ये 2 जण महाराष्ट्रातील आहेत. पाहूया याविषयीचा एक रिपोर्ट.
भारतरत्न पाठोपाठ पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. देशातील एकूण 112 जणांना पद्म पुरस्कार जाहीर झालाय. या पुरस्कारांमध्ये महाराष्ट्राच्या रत्नांचाच दबदबा हा प्रकर्षानं दिसून आलाय, कारण 112 नावांमध्ये तब्बल 12 नावं ही महाराष्ट्राची आहेत. एवढे पुरस्कार मिळवणारं महाराष्ट्र एकमेव राज्य आहे. विशेष म्हणजे ज्या 4 जणांना पद्मविभूषण जाहीर करण्यात आलंय त्यामध्ये 2 जण महाराष्ट्रातीलच आहेत. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झालाय. पद्मविभूषण हा देशातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. आता एक नजर टाकूयात महाराष्ट्राच्या ह्या 12 पुरस्कार प्राप्त शिलेदारांवर. पद्मविभूषण अनिल कुमार नाईक, उद्योजक. बाबासाहेब पुरंदरे, शिवशाहीर तथा इतिहासकार. पद्मभूषण डॉक्टर अशोक कुकडे, आरोग्य क्षेत्र. सुदाम काटे, आरोग्य क्षेत्र. रवींद्र कोल्हे, स्मिता कोल्हे संयुक्तपणे आरोग्य क्षेत्र. शबीर सय्यद, सामाजिक कार्यकर्ते. नागिनदास सांघवी, साहित्य आणि पत्रकारिता. मनोज बाजपेयी, कलाक्षेत्र. शंकर महादेवन, गायक तथा संगीतकार. वामन केंद्रे, नाट्यक्षेत्र. दिन्यार कॉन्ट्रॅक्टर, नाट्य कलाक्षेत्र. वयाच्या 97व्या वर्षी बाबासाहेबांना दुसरा सर्वोच्च नागरी सन्मान जाहीर झालाय. बाबासाहेब पुरंदरे यांनी महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांचा आणि मराठा साम्राज्य आणि शिवकालीन ऐतिहासिक दस्तऐवजांचा सखोल अभ्यास केलाय. बाबासाहेब पुरंदरे यांनी मुख्यत्वे ऐतिहासिक विषयांवर वर्णनात्मक लेखन, ललित कादंबरी लेखन तसंच नाट्य लेखन आणि जाणता राजा या नाटकाचं दिग्दर्शनही केलंय. पद्मविभूषण पुरस्कार जाहीर होणं हा आपल्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे. आजवर जे कार्य केलं ते लोकांपुढे ठेवल्याचा आनंद आहे. पुरस्कारामुळे आणखी शिवकार्य करण्याची ऊर्जा मिळाली, अशा भावना बाबासाहेब पुरंदरे यांनी व्यक्त केल्या.
देश स्वतंत्र झाला याचा आनंद आम्हाला, म्हणजे त्या पिढीच्या आम्हा लोकांना जेवढा होतोय ना तो सांगता येत नाही.
त्याचंही सार्थक आहे. म्हणजे एखादा कार्यक्रम संपल्यानंतर प्रसाद देतात ना, तसा मला जणू माझ्या मातृभूमीच्याकडनं आणि माझ्या राष्ट्रपतींच्याकडनं हा प्रसाद मिळालेला आहे. मनापासून आनंद होतो.
वैद्यकीय क्षेत्राबरोबरच सामाजिक कार्यात पुढाकार असलेलं विवेकानंद रुग्णालय अर्थात संशोधन केंद्राचे संस्थापक डॉक्टर अशोक कुकडे यांना पद्मभूषण जाहीर झालाय. डॉक्टर अशोक कुकडे हे मूळचे पुण्यातील. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते. त्यांना 1965 साली वैद्यकीय सेवा करण्यासाठी संघाकडून जाणीवपूर्वक लातूरमध्ये पाठवण्यात आलं. वैद्यकीय क्षेत्रात गोल्ड मेडल मिळवलेल्या डॉक्टर कुकडे यांनी तो संघाचा आदेश मानत लातूर गाठलं. सुरुवातीला डॉक्टरांनी लातूरमध्ये विवेकानंद रुग्णालयाची स्थापना केली. त्या माध्यमातून त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचंही काम उभं केलं. त्यांनी स्थापन केलेल्या विवेकानंद रुग्णालयाचा आता चांगलाच विस्तार झाला असून त्यांच्या पुढाकारानं लातूरमध्ये कॅन्सर रुग्णालयाचीही स्थापना झाली. पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर डॉक्टर कुकडेंनी काय प्रतिक्रिया दिली ऐकूया.
काही क्षणातच आनंदाच्या उर्मी उसळून आल्या आणि विशेषतः माझ्या सहकाऱ्यांना हे माहिती झाल्यावरती तर त्यांना अतिशयच आनंद झाल्याचं त्यांच्या सगळ्यांच्या बोलण्यावरून आणि वर्तनावरनं, प्रतिक्रियेवरून जाणवलं. अर्थातच हा सगळा सामूहिकरित्या विविध क्षेत्रात केलेल्या कामाचा परिणाम आहे असं निश्चितपणे म्हणता येईल.
त्यांच्या कामगिरीनं त्यांनी देशात आपलं आणि आपल्या राज्याचंही नाव उज्ज्वल केलंय. त्यामुळं ह्या 12 जणांचा तमाम महाराष्ट्रालाही सार्थ अभिमान आहे. Bureau report, TV9 Marathi.